बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
Lendi धरण आणि हसणाळ गावकऱ्यांचे प्रश्न. नमस्कार, स्वागत आहे आपलं आमच्या न्यूज चॅनलवर. लेंडी धरणात येणाऱ्या नद्यांचा पूर वाढत असताना हसनाळ पंप आणि आसपासच्या गावांमधील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. पहिल्या टप्प्यातील पाच गावांमधील नागरिकांचं पुनर्वसन अद्याप पूर्ण झालेलं नाही आणि प्रशासनावर गंभीर आरोप होत आहेत. चला जाणून घेऊया या समस्येची सविस्तर माहिती. लेंडी धरणाचा मूळ कट्टा बंद झाल्यामुळे धरणात येणाऱ्या नद्यांचा प्रवाह वाढला आहे. याचा थेट परिणाम हसणाळ आणि आसपासच्या गावांवर झाला आहे. या गावांमधील नागरिकांचं पूर्ण संसार गाडा, घरातील सामान, पत्र, ढोरं, वासरं अजूनही जुन्या गावांमध्येच आहे. अचानक पाणी गावापर्यंत पोहोचल्याने लोकांमध्ये प्रचंड गोंधळ आणि भीतीचं वातावरण आहे. नागरिकांचा आरोप आहे की प्रशासनाने त्यांच्या अनेक जिव्हाळ्याच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष केलं आहे. वाहतूक भत्ता, वाढीव कुटुंबातील तरुणांसाठी तीन लाख एकोणसत्तर हजारांचं स्वच्छ पुनर्वसन, भूखंड वाटप आणि धरणग्रस्त प्रमाणपत्र यांसारखे महत्त्वाचे मुद्दे अद्याप मार्गी लागलेले नाहीत. यामुळे गावकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आणि संतापाचं वातावरण आहे. पहिल्या टप्प्यातील पाच गावांमध्ये अनेक वृद्ध आणि निराधार महिला आहेत. त्यांच्याकडे घरातील सामान हलवण्यासाठी वाहन किंवा पुरुषांचा आधार नाही. शासनाकडून यासाठी कोणतीही सोय सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली नाही, असा गंभीर आरोप गावकरी करत आहेत. प्रशासनावर आरोप, धरणाच्या कामाला गती देण्यात आली असली तरी नागरिकांच्या पुनर्वसनाच्या प्रश्नांकडे प्रशासनाने पूर्णपणे दुर्लक्ष केल्याचा दावा आहे. पुनर्वसनाची मागणी, गावकऱ्यांचं म्हणणं आहे की त्यांच्या मूलभूत गरजा आणि हक्क पूर्ण न होता धरणाचं काम पुढे रेटलं जात आहे, ज्यामुळे त्यांच्यावर अन्याय होत आहे. हसणाळ गावातील एका गावकऱ्याचं म्हणणं, आमचं सगळं काही गावातच आहे, घर, सामान, जनावरं, पण पाणी अचानक वाढलं आणि आम्हाला काहीच करता येईना. प्रशासनाला सांगूनही कोणतीच मदत मिळत नाही. आमच्या वृद्ध माता भगिनींना सामान हलवायला कोणीच नाही. आम्हाला न्याय मिळायला हवा. लेंडी धरणामुळे हसणाळ आणि आसपासच्या गावांमधील नागरिकांचे प्रश्न गंभीर बनले आहेत. प्रशासनाने तातडीने पुनर्वसनाच्या मागण्या पूर्ण कराव्यात, अशी मागणी जोर धरत आहे. या विषयावर तुमचं काय मत आहे? खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मी इसाक पटेल, N C N news टीव्हीमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
आज आपण पाहू शकता लेंडी धरणातील गावात जाणाऱ्या लोकांची अवस्था आणि दुरवस्था या ठिकाणी दाखवून देण्यासाठी मोजे हसनाळ पमू या ठिकाणी आम्ही उपस्थित झालेलो आहोत. चोवीस आपण या ठिकाणी पाहू शकता चाळीस वर्षापासून रखडलेला धरण आता दोन हजार पंचवीस मध्ये त्याला गती आलेली आहे आणि त्या गती अशा पद्धतीने आलेली आहे की आज आपण पाहू शकता या ठिकाणच्या लोकांना गावच्या बाहेर न निघता आल्यासारखं या ठिकाणची अवस्था झालेली आहे.
फक्त अवकाळी पाऊस या ठिकाणी चार दिवसापासून सततधार पडत असल्यामुळे दोन्ही नद्याला या ठिकाणी पूर आलेला आहे. लेंडी नदी आणि मांगोळ नदी हे दोन नद्यांचा या ठिकाणी संगम आहे हसनाळ पमूच्या बाजूला. आणि त्या ठिकाणी आपण पाहू शकता जे मूळ कट्टा वादग्रस्त होता, ज्या ठिकाणी बावन्न मीटरचा कट्टा वादग्रस्त विषय ठरला होता आणि त्याच्यामुळं आज आपण पाहू शकता ते मार्गी लागल्यानंतर ते मेन रस्ता, मेन तोंड धरणाचं कोंडण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळं आपण पाहू शकता दोन्ही नद्याचं पाणी छोटंसं पूर या ठिकाणी अवकाळी पावसाचं आलेलं आहे, त्या त्या ठिकाणी जाऊन रुकत असल्यामुळे त्याचं पुराचं पाणी पाठीमागे मोठ्या प्रमाणामध्ये पातळी वाढत चाललेली आहे. आणि हसनाळ पमू लेंडी नदीच्या काठावर असल्यामुळं आज हा गावाला संपूर्ण वेढा घेण्याची परिस्थिती या पुराची दिसून येते. आणि आज आमच्यासोबत संपूर्ण गाव या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. त्याच्यामध्ये आपण पाहू शकता वयोवृद्ध महिला आहेत, तरुण आहेत, पुरुष आहेत, संपूर्ण मंडळी गावची या ठिकाणी उपस्थित झाली आहेत आणि त्यांचे काय काय प्रश्न आहेत आणि त्यांची काय समस्या आहे ते जाणून घेण्यासाठी आज आम्ही लेंडी धरणातील जाणाऱ्या पहिल्या टप्प्यातील हसनाळ या गावामध्ये उपस्थित झाले आहेत. मावशी, आज आपण काय सांगणार, तुमचं गावामध्ये आता पूर येत चाललेला आहे आणि तुम्ही या ठिकाणी राहायला आहात, याच्या पुढचं काय आहे आपलं?
आम्हाला काय तर ज- इथं तळ झाल्यापासून आम्हाला पलाट दिले. त्या पलाट मोहरी एव- एवढी एवढ्या खांबा इतकी बी भरणी घाल तर पलाटवर येईना. आणि मोहरी हाय समसमभूमी, मोहरी हाय तळ, त्याच्यामध्ये भरणी घाला का बांधा बांधा म्हणता आमच्या गरिबीला आमच्या गरिबीला बांधणं झालं नाही, घा- झा- घालणं झालं नाही.
म्हणून कोणाचा वाद झाले?
लेकरं आहे ते पोट भरून घ्यायला गेल्यात. आम्ही दोघंच नवरा बायको म्हातारी म्हातारी इथे हाव पोट भरून घ्यायला गेल्या. त्याही फक्त फोन लावलाय हाव की मेल्या, हाव की मेल्या. त्याला यायला वाट नाही. आता पाऊस लागलाय. दोन्ही लेकरं बंबई पुण्याला आहेत. म्हणजे एक लेकून आहे म्हातारी म्हातारी आणि लेक लेक माझी नवरा खराब निघाला, दा बेवडा निघाला. म्हणजे दोन चार लेकरं लेकीचे मी आई इथं हाव. आता मी लढत धरणीला पडला, इथं काहीच नाही आमचं. आता आमचं वडून काढणार कोण हा इथं?
तुमचं इथून पसारा घेऊन जाण्यासाठी कोणता पुरुष नाही, काय नाही, तुम्ही एकटेच आहोत.
कोणीच नाही, कोणीच नाही, एकलेच हाव म्या. म्हातारी एक हाय म्या हाव, म्हातारी एक म्या एक हाव. आता कोणीच नाही, फक्त लढण्यावर हाव. आता म्या धरणीला पडला म्हणजे घरात पीठ नाही, दाणे नाही, बकळ आहेत काय तर आणलं पसावर, पण मला करून खायला जागा नाही.
आज माझा नवरा मेला, आज माझे लेकरं नाही, माझं बाळ नाही, मला कोणीच नाही. माझा पसारा न्यायला माझ्या घरी कोणीच नाही, मी एकटी बा. माझा पसारा बुडून चला धरणामध्ये. आम्हाला वाहतूक नाही, आम्हाला ते भत्ता नाही, आम्हाला काहीच नाही. आम्ही कसं जगावं, आम्ही कसं राहावं? समसमभूमी आमच्या मागे. मोरी माणसाला या काढून गेला आणि खानापूरला गेला. आमची काय वाट आहे तुम्ही आमचं सांगा.
आजी, तुमचं कसं आहे?
आमचं बी बघा खानापूरला आहे का, आमचं घरकुल नाही का, पैसा नाही, आमचं करणार कोणी नाही. आता हे काही इथं पाण्यात चाललंय. आता ज- आम्हाला नोटीस नाही, खडकू नाही आणि जावं कसं आता? उगं मारून टाकून द्या म्हणायचं.
शासन याच्यावर गांभीर्यानं लक्ष देण्यासारखं आहे. आपण पाहू शकता प्रत्येक महिलाच्या डोळ्यामध्ये, प्रत्येक लेकराच्या, प्रत्येक पुरुषाच्या डोळ्यामध्ये या ठिकाणी अश्रू आहेत. मोठ्या पोटतिडकीनं त्यांची आज या ठिकाणी अश्रू अनावर आहेत. ते सर्वांचं असे अश्रू पाहून आम्हाला सुद्धा या ठिकाणी दुःख येते. आपण पाहू शकता संपूर्ण महिला आज पळमू हसनाळचे जे या ठिकाणी धरणात बुडीत चाललेला गाव आहे त्या लोकांची अवस्था आणि त्यांचं दुःख आपण या ठिकाणी समजून घ्या, पाहून घ्या अशी विनंती आज संपूर्ण गावची महिला या ठिकाणी करताना या ठिकाणी दुर्दैवाची बाब आम्ही आज आपल्याला या ठिकाणी दाखवून देतो. अनेक शेतकरी, अनेक गावकरी या ठिकाणी थांबलेले आहेत. आपण गडी असं जे खंबीर गडी, जे ज्याचं काळीज वाघाचा काळीज असतो शेतकऱ्याचं, ते शेतकरी सुद्धा या ठिकाणी आज रडताना आपल्याला दिसून येतो. वाघ असणारा व्यक्ती सुद्धा या ठिकाणी पाहू शकते, त्यांच्या डोळ्यामध्ये सुद्धा अश्रू अनावर होते. संपूर्ण लोकांचे मोठी दुःखद आणि मोठी दुर्दैवाची बाब आणि बातमी या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी दाखवून देत.
पाणी नाही, काहीच नाही आम्हाला. कुठं भाव कुठं जावं, लेकरं बाळ पाच सहा लेकरं आहे, नवर सासू म्हातारी आहे, नवरा बिमार आहे, जावं कशानं जावं कशानं हे सांगा आमचे प्रश्न. आम्हाला अजून काहीच भेटलं नाही. खानापूरला प्लाट नाही, पैसे तीन सत्तर आम्हाला नाही, काहीच चाललेले नाही आम्हाला. अचानक हे सरकार उठून टाकलेले. आम्ही जावं कुठं, राहावं कुठं? आमचा प्रश्न हे मानल्याशिवाय आम्ही इथंच मरणार आहोत. आम्ही गाव सोडणार नाही, घर सोडणार नाही. आम्हाला इथंच मरण द्यायचं.
इथंच मरून गेलं पिढा गेली.
आमचे लेकरं, नवरा, सासू आम्ही सगळे इथंच मरणार आहोत. आम्हाला खरं वाटलेले आमचा न्याय करा, अन्याय करा.
जाऊ द्या वाहून सरकार वाहून जमणार तर वाहून जाते.
तुमचा अन्याय आमच्यावर होत असेल तर आमचा ऐकून घेणारच नाही तुम्ही. आम्ही सहन करणार नाही, मरायला हरकत नाही आता.
त्या इथंच मरणार.
आम्ही मरणारच आहोत कसं बी.
त्या माळा जाऊन बी काही नाही आमचं. म्हातारा म्हातारी आम्ही आता इथं जाणार आहे, होळातच जाणार आहोत. कोणी धरा या तिकडे आणि धरणा गेलं तर जाऊ जा तिकडे. आमचं काहीच नाही, पैसा नाही. घरकुलाचं टाकतो म्हणाला, घरकुलाचं नाही, काहीच नाही.
काय नाही आता, पसारा निघाला, काहीच नाही. पैसा दिला तर माणूस नाही. कशानं जावं, कुठं राहावं? आम्हाला प्लाट नाही दिला. माझा नवरा एक वर्ष झाला
असं बी येऊन आलाय तळ्यात, तसं बी येऊन आलाय, वाहूनच जाते आता.
कुठला प्लाट नाही प्लाट नाही दिला.
आता वाहून जायची बारी आली.
या ठिकाणी आणि काय काय आपल्यावर या प्रश्न निर्माण झालेले.
तर लेंडी धरणाचे जवळपास चाळीस वर्षापासून जे सुरुवात झालेली आहे ते आज या गाववाल्यांनी अत्यंत हृदयद्रावक कथा आपल्यासमोर मांडलेली आहे बरं का. शासनानं अशी धुळपी केलेली आहे की तुमचं पुनर्वसन करू, पुनर्वसन झालेलं आहे, शासकीय अनुदान वाटप झालेलं आहे.
आज पुनर्वसन किती पर्सेंट झालेलं आहे आणि आपल्याला वाहतूक भत्ता मिळाला आहे?
सर, वाहतूक भत्ता तर दूरच राहिलं. अविवाहित लोकांना किंवा विवाहित लोकांना वाढीव कुटुंबाचा अजून तीन एकोणसत्तर मावजा भेटलेला नाही. भूखंड वाटप करतो म्हणले त्यांनी, देतो देतो म्हणून आणखी कित्येक महिने झाले ते वाटप केले नाही. तर आणि विशेष बाब म्हणजे या शेतकऱ्यांना अनुग्रह तेरा मार्चला अनुग्रह शासकीय सानु शासकीय अनुग्रह सानुग्रह अनुदान वाटप केलेलं आहे असे सा साहेब म्हणतात, तिडके साहेब म्हणतात, त्यांनी नोटीस देतात.
सानुग्रह सानुग्रह
तिडके साहेबांनी सुद्धा फार मोठी या शासनाच्या आणि प्रशासनाच्या डोळ्यामध्ये धुळकं केलेली आहे बरं का. आणि स्वतः कलेक्टर साहेबांनी स्वतः इथं येऊन
आज पाण्याची पातळी वाढत चाललेली आहे. आजची समस्या तुमची गावामध्ये आहो वास्तव्याला, जर पातळी वाढली तर तुम्ही इथंच राहणार का, इथून गाव कसं बाहेर सोडून जाणार, हे समस्या तुमची सांगा.
आणि साहेब अगोदर जे आहे ते आता पूर्ण या मे महिन्यात झालेल्या सध्याच्या अवकाळी पावसामुळे पूर्ण गाव असं अखेर रात्रीचं रात्र जागून काढत आहे, कारण गावाच्या जवळच पूर आलेला आहे.
तर आज तुमच्या गावाजवळ पूर आलेला आहे, तुम्ही इथं कसं वास्तव्याला राहणार, तुमचं पुढचा प्रश्न कसं मार्गी लागणार, त्याच्यासाठी तुम्ही काय करणार आहात?
हा काही याच्या याच्याशिवाय आम्हाला दुसरा काही जलसमाधी घेण्याशिवाय आम्हाला दुसरा काही पर्याय नाही सर.
की कोणची काय समस्या आहे, कशा पद्धतीची अवस्था या ठिकाणी लोकांची झालेली आहे. मोठी दुःखद बातमी आम्ही लेंडी धरणाच्या पहिल्या टप्प्यातील पहिल्या गावातून या ठिकाणी देत आहोत. कॅमेरामॅन सोबत मी साक्षी N C N news T V.